उकड न काढता, कळ्या न पाडताही मऊ लुसलुशीत सुबक कळीदार ukadichemodak जे बनवायला अगदी सोपे आहे, कुणीही सहज बनवेल. सारण बनवण्यासाठी पॅनमध्ये एक चमचा साजूक तूप, एक कप खोवलेला ओला नारळ आणि एक कप गूळ घालून चांगलं मिक्स करायचं. एक चमचा खसखस, पाव चमचा वेलची पावडर घालून सारण तयार झालं. लगेचच एक कप तांदळाचं पीठ घेतलं आहे, यामध्ये पाव चमचा मीठ घालायचं, अर्धा कप दूध, अर्धा कप पाणी आणि एक चमचा तूप घालून हे मिश्रण चांगलं उकळवून घ्यायचं. आणि गरम असलेलं हे मिश्रण लगेचच तांदळाच्या पिठात घालून चमच्याने हे चांगलं मिक्स करून यावर झाकण ठेवून दहा मिनिटं हे झाकून ठेवायचं. दहा मिनिटानंतर पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. हाताला थोडंसं थंड पाणी लावायचं आणि मग हे पीठ मळून घ्यायचं. सगळ्यात शेवटी यावर एक चमचा तूप घालून परत एकदा चांगलं मळून घ्यायचं. पीठ जर चांगलं मळलेलं असेल तरच मोदक हे छान कळीदार होतात, वाफवल्यानंतर ते चिरत नाहीत. त्यानंतर साच्याला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि त्यामध्ये पीठ आणि सारण घालून मग हा मोदक तयार करायचा. बनवायला अगदी सोपा आहे. साच्यातला हा मोदक बघून वाटणार नाही की साच्यात बनवलेला आहे. अगदी सुबक कळीदार मोदक तयार होतात. तयार केलेले मोदक लगेचच वाफवून घ्यायचे आहेत. तर कमी आचेवर दहा मिनिटं वाफवून घेतले की तयार आहे गरमागरम ukadichemodak.